फिर्याद ऑनलाईन केलेली नाही. ॲक्च्युअल फिर्याद घेऊन ऑनलाईन सुद्धा व्हायला पाहिजे होती, ती फिर्याद त्यांनी घेतलेली नाही. म्हणजे बनसोडे सुद्धा जबाबदार आहे, पी आय महाजन सुद्धा जबाबदार आहे. कारण पी आय महाजन ते पाटील कोणत्या तरी हॉटेलमध्ये चहा पिताना सुद्धा त्या ठिकाणी दिसलेले आहे. तर हे आणि हे सगळ्याच्या उपर यांचा आका मेन कोण आहे, आका जो प्रमुख आका आहे, जो आका कुठेही फोन करतोय, कोणाला ह्याची फिर्याद घेऊ नका, त्याचा अमकं करू नका, त्याचं तमकं करू नका, हा जो कोण आका असेल तो आका सुद्धा याच्यामध्ये आला पाहिजे असं माझं ठाम मत या ठिकाणी तयार झालेलं आहे.
हा
कारण त्या आकाच्या सपोर्ट शिवाय हे उद्योग झालेला नाहीये. हे कोण पोर आहेत?